मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत महिला बचत गट स्थापन करून जास्तीत जास्त महिलांना लखपती दिदी बनविण्याच्या उद्देशाने ग्रामपंचायत नारायणवाडी, तालुका कराड येथे विशेष मार्गदर्शन सभा आयोजित करण्यात आली. या कार्यक्रमास ग्रामपंचायत अधिकारी श्री प्रशांत माळी, पंचायत समिती कराड उमेदचे प्रभाग समन्वयक श्री करण जाधव तसेच रणरागिणी महिला ग्रामसंघ अध्यक्षा सौ लता यादव उपस्थित होत्या. त्यांनी महिलांना आर्थिक स्वावलंबन, बचत गटांचे महत्त्व आणि शासनाच्या विविध योजनांचा लाभ कसा घ्यावा याबाबत मार्गदर्शन केले. गावातील महिलांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवून आपल्या गावाला योग्य दिशेने नेण्याचा दृढ निर्धार व्यक्त केला. सभा दरम्यान महिलांनी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान शंभर टक्के राबविण्याचा, तसेच गाव प्लास्टिकमुक्त करण्याचा आणि पंधरा नोव्हेंबरपर्यंत शंभर टक्के पाणीपट्टी वसुली करण्याचा निर्णय सर्वानुमते घेतला. हा उपक्रम केवळ नारायणवाडीपुरता मर्यादित न राहता इतर ग्रामपंचायतींसाठीही प्रेरणादायी ठरावा असा हेतू व्यक्त करण्यात आला.